सोलापुरातील श्री संत नामदेव विठ्ठल मंदिर ट्रस्ट आणि श्री काळाराम मंदिर ट्रस्टच्या वतीनं आयोजित माघवारी दिंडी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ झाला.
माघवारी दिंडी सोहळा विशेष, हीच व्हावी माझी आस, जन्मोजन्मी तुझा दास, पंढरीचा वारकरी वारी चुको न दे हरी. या अभंगवाणीप्रमाणे समर्थ सद्गुरू श्री वीरनाथ मल्लीनाथ महाराज यांच्या कृपाशीर्वादानं आणि सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज तसंच सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अधिपत्याखाली एकोणीसशे एकसष्ट सालच्या परंपरेनुसार श्री नामदेव विठ्ठल मंदिर आणि श्री काळाराम मंदिराच्या वतीनं हरिभक्तपरायण सूर्यकांत अण्णा माणकुसकर, हरिभक्तपरायण दगडोबा बुवा होमकर, हरिभक्तपरायण शिवशंकर अप्पा निकते यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री नामदेव विठ्ठल मंदिराचे विश्वस्त अध्यक्ष मुरलीधर रेळेकर तसंच विश्वस्त राजाभाऊ होमकर यांच्या नेतृत्वाखाली आणि श्री काळाराम मंदिराचे विश्वस्त अध्यक्ष धनंजय वसंतराव जवंजाळ तसंच संस्थेचे विश्वस्त मधुकर अंबादास माणकुसकर आणि मुकुंद माणिकराव सुत्रावे यांच्या नेतृत्वाखाली दिंडी सोहळा आयोजित केला जातो. त्यात सेवेकरी म्हणून जवंजाळ, पतंगे, रेळेकर, ढवळे, बोंडगे, पिसे, सरवदे, पाचाल, एकनाथ उपरे, निकते, सुत्रावे, माणकुसकर, भडंगे, उंडाळे यांच्यासह अनेक समाजबांधव दिंडीत सहभागी होतात. दिंडीचं नेतृत्व सध्या श्रीराम मंदिर देवस्थान आणि श्री नामदेव विठ्ठल मंदिरातर्फे नामदेव शिंपी समाजातील ज्येष्ठ समाजबांधव हे करतात. या पायी दिंडी वारीत सुमारे दोनशे भाविक सहभागी होतात. या परंपरेत समर्थ सद्गुरू गुरुबाबा महाराज यांचं द्वादशीचं कीर्तन पार पडल्यानंतर सद्गुरूंच्या हस्ते मानाचा श्रीफळ घेऊन वारकऱ्यांचा सन्मान केला जातो. त्रयोदशी दिवशी सद्गुरू गुरुबाबा यांचं चक्री भजन आयोजित केलं जातं. श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन वारकरी परतीच्या वाटेला लागतात. पंढरपूर मुक्कामी वारकऱ्यांची मोफत औषधोपचाराची सेवा गेल्या पंचवीस वर्षांपासून राजाभाऊ होमकर हे अखंडपणे देत आहेत.